केलं ना? तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज वसमत तालुक्याचा वसमत बैल बाजारामध्ये आलेला आहे. या ठिकाणी पाहू शकता टॉप क्वालिटीचे गावरान बैल येत असतात मित्रांनो, खिलार पण येतात आणि लाल खंदार पण येतात. तर आजचा काय वसमत तालुक्याचा वसमत बैल बाजाराचा काय बाजारभाव आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे आपल्या सोशल सोशल मीडियाद्वारे, फेसबुक आणि यूट्यूबद्वारे. तर आज दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस वार वार मंगळवार आहे. तालुका वसमत आहे, जिल्हा हिंगोली आहे. कोणाला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. रेल्वेची पण सुविधा आहे या ठिकाणी वसमत तालुक्यामध्ये आणि बस बस पण महामंडळामध्ये पण तुम्ही येऊ शकता. खूप चांगल्या क्वालिटी मित्रांनो बैल असतात या ठिकाणी, शेतकऱ्याचे आणि व्यापारीचे पण येतात. सुरुवातीला तुम्हाला मी व्यापारीचे बैल दाखवण्याचा प्रयत्न करतो, तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा. आपल्या हिंगोली जिल्ह्याच्या आणि वसमत तालुक्याच्या संपूर्ण शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यामुळे जास्त करून शेअर करा. तर पाहू आता पाहू शकता खूप चांगला बाजार भरलेला आहे. तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या हिंगोली भागामध्ये हा गावरान जातीचा गोर खूपच असतात मित्रांनो. क्वालिटी तुमच्या समोर आहे. दाताला कसं आहे?
दोनच वर्षाचं आहे.
फक्त दोन वर्षाचा आहे आणि कामाला लावलेला आहे गाडी,
आ, त्या बारक्या रिंगीला
बारक्या रिंगीला लावलेला आहे, फक्त बारक्या रिंगीला लावलेला आहे. शांत आहे ना एकदम?
एकदम शांत.
तर काय म्हणली किंमत याची?
सत्तावीस हजार म्हणून.
सांगायची सत्तावीस हजार रुपये आहे, कमी जास्त होईल. तुमचा फोन नंबर सांगा.
मग अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शहात्तर दहा पंच्याऐंशी.
अठ्ठ्याण्णव एक्याऐंशी शहात्तर दहा पंच्याऐंशी. मित्रांनो पाहू शकता, घ्या इकडे समोर घ्या. प्युअर गावरानमध्ये आहे, क्वालिटी एक नंबर आहे. दोन वर्षाचा वासरू आहे फक्त, अवधातामध्ये आहे, पक्क रिंगी रिंगीला आणलेला आहे. पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. तर मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचा हा जोड आहे, हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. तर क्वालिटी तुमच्या समोर आहे मित्रांनो. तर पाहूया काय किंमत सांगतात. पाठीमागून तुम्ही पाहू शकता जोड एक नंबर आहे, दोन्ही साईड नंबर जोड पाहू शकता. शेतकऱ्याचा जोड तुम्हाला फक्त सोडून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर हे गावरामध्ये जोड आहे, शिंगाला हाईटला पण एकसारखा जोड आहे. तर दादा किंमत काय सांगली याची?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगायला मित्रांनो. आणि दाताला कसं आहे दादा हे?
अं, चार दात सहा दात.
चार दात आणि सहा दात आहे. सहा दात कोणता आहे?
ही सहा दात.
हे सहा दात आणि चार दात आहे मित्रांनो. तर दादा तुझं नाव सांग मला.
विकास आरसुळे, एकदरा, तालुका जिल्हा नांदेड.
गाव कोणता आहे? हा, तालुका? तर तुझा फोन नंबर सांग दादा.
एक्क्याण्णव अडुसष्ट ब्याण्णव अकरा एक्क्याऐंशी.
हा, तर दादा कामाची गॅरंटी कशी राहील याची?
अं, धोंडा ठेवून.
दोघं ठेवून दिवसभर चालतात.
हो, दिवसभर.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
एक्क्याण्णव अडुसष्ट ब्याण्णव अकरा एक्क्याऐंशी.
एक्क्याण्णव अडुसष्ट. तर नंबर दिलेला दादा, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हो,
उठणं म्हणजे बसण्याची लात मारण्याची गॅरंटी पक्की राहील, कामाची गॅरंटी.
पक्की पक्की.
तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. तर हे पण पाहू शकता जोड एक नंबर आणलेला आहे, हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. तर एकाच्या कपाळाला पांढऱ्या टीका आहे मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. तर पाहू शकता तुम्ही पाठीमागून पुढून जोड मित्रांनो एक नंबर आहे.
काय सांगली शौर्य किंमत त्याची?
याची एक चाळीस सांगले दादा.
एक लाख चाळीस हजार किंमत सांगेल. तर आता सध्या दाताला कसे आहे ते?
सहा दात.
दाताला सहा आहेत. आणि कामाची गॅरंटी कशी आहे?
तर पूर्ण गॅरंटी.
उमाटी आहे का दगड म्हणून?
दगड बांधा.
दगड म्हणून मित्रांनो कामाची गॅरंटी पक्की आहे. दाताला चार चार सहा सहा.
सहा सहा.
आणि तुमचं गाव कोणतं आहे?
चोंडी आंबा.
तोंडी आंबाचे आहेत. आणि तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव छप्पन सहासष्ट एकोणीस छत्तीस.
हां, आणि कामाची गॅरंटी दगड बांधून का उपाट्या?
नाही, द दगड बांधून.
दगड बांधून दिवसभर चालतात.
हो,
लात मारण्याची, डु डुण्याची, बसण्याची गॅरंटी पक्की राहील.
सगळी मार्केट डिलिव्हरी सगळी गॅरंटी.
तर मित्रांनो नंबर दिलेला आहे त्यांचा, तुम्ही कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल. या ठिकाणी पाहू शकता आपल्या वसमत बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो बारके वासर आलेले आहेत. खूपच मला मागणी आपल्या चॅनलवर आहे, बारके वासर दाखवा, बारके गोरे दाखवा. तर क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर आहे. तर दादा काय सांगली जोडीची किंमत या?
याची पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार सांगायची आहेत. आता किती किती वर्षाचे असताना ते?
हे वर्ष झालं नाही आणखीन.
म्हणजे वर्ष झाले नाहीत अजून, वर्ष नाही झाले मित्रांनो.
हां,
पाहू शकता लाल कंधार आहेत का गावरान आहेत?
गावरानी.
गावरामध्ये आहेत. तर दादा तुमचं गाव कोणतं आहे?
खुदनापूर, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
तालुका जिल्हा? तर तुमचा फोन नंबर सांगा दादा.
नंबर नव्वद
नव्वद बावीस
नव्वद बावीस
बावीस.
बावन्न एकसष्ट पंच्याण्णव.
बावन्न एकसष्ट पंच्याण्णव. शेतकऱ्याचा जोड जोड आहे मित्रांनो. एक अजून एक वर्ष पण झालं नाहीत. कोणाला पाहिजे असेल तर दादा शांत आहेत ना? एकदम एकदम शांत आहेत.
हो, एकदम छान.
नंबर दिलेला आहे त्यांचा, तुम्ही कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. मित्रांनो हे पण यांचा जोड आहे. हे हे गावरामध्ये येतात हे पण.
हो, याची पंचावन्न.
तर याची काय म्हणली दादा किंमत? याची पंचावन्न हजार किंमत सांगायची मित्रांनो. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. हे एक वर्षाचे आहेत, एक एक वर्षाचे आहेत मित्रांनो.
हो,
अवदातामध्ये आहेत. कामाला पेटवले का याला?
गाडीला लावले ते एक दोनदा.
गाडीला फक्त लावलेली आहेत मित्रांनो. गाडीला फक्त लावलेली आहेत. तर कोणाला पाहिजे असेल दादा फोन नंबर सांग.
सत्त्याण्णव आपलं चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव नव्याण्णव पंचवीस अठ्ठावीस अठ्ठावीस.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव नव्याण्णव पंचवीस अठ्ठावीस. व्यवहारामध्ये मित्रांनो कमी जास्त होईल. फक्त गाडी लावलेली आहेत. एकदम शांत आहेत ना, लात मारित नाही, डुवत नाहीत, एकदम शांत, गॅरंटी संपूर्ण राहील मित्रांनो.
हो, काहीच नाही, सगळी गॅरंटी.
नंबर दिलेला आहे त्यांचा, तुम्ही कॉल करू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता अवधदाताचं गोर आहे मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे, गावरामध्ये येते, जांभळ्या कलरमध्ये आहे. तर दादा याची किंमत काय सांगली?
चाळीस हजार.
चाळीस हजार सांगायचे. आणि कामाची गॅरंटी काय?
कामाची गाडीला लावलेला आहे.
गाडीला वकराला एकदम शांत आहे ना, लात मारत नाही, डुवत नाही, गॅरंटी पक्की द्यावं लागते दादा.
हो. हो, शांत आहे, शांत. हो, गॅरंटी.
गाव कोणतं आहे तुमचं?
मळापूर.
मळापूर आहे. तर तुझा फोन नंबर सांग.
ऐंशी ऐंशी पंचवीस तेरा त्रेचाळीस.
तर मित्रांनो पाहू शकता व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना.
हो.
गाडी वखर फक्त धरलेला आहे. कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. आणि या ठिकाणी पाहू शकता खूप चांगला क्वालिटीचे मित्रांनो गोर आलेला आहे. तर मित्रांनो क्वालिटी पाहू शकता गोराची, एक नंबर क्वालिटी आहे. क्वालिटीला मित्रांनो पैसा आहे आपल्या वसमत बाजारामध्ये. राव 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 बस. तर मित्रांनो पाहू शकता दादा याची किंमत काय सांगला?
साठ हजार.
साठ हजार किंमत सांगायची मित्रांनो. दाताला कसा आहे?
दोन दात आहेत.
दाताला दोन आहे. आणि कामाची गॅरंटी कशी दादा?
गाडीला वखराला लावून देऊ.
गाडी वकरायला वकराला दगड म्हणून हलक्या हाताने चालते दिवसभर.
चालते चालते दिवसभर.
तर गाव कोणतं आहे तुमचं?
मळापूर, वसमत, जिल्हा हिंगोली.
तालुका जिल्हा? तर तुझा फोन नंबर सांग दादा.
अठ्ठ्याऐंशी तीस त्र्याऐंशी वीस सत्तावीस.
तर कोणाला पाहिजे असेल तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना दादा?
चालते.
नंबर दिलेला आहे, क्वालिटी एक नंबर आहे. लाल खंदारामध्ये येते ना?
हो.
लाल खंदारामध्ये आहे मित्रांनो. दाताला फक्त दोन आहे. गाडी वकरायची गॅरंटी पक्की आहे. नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता एक नंबर जोड आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. काय म्हणली व्हायची किंमत?
पंच्याहत्तर हजार सांगा.
पंच्याहत्तर हजार किंमत सांगायची आहे, कमी जास्त होईल.
देऊ कमी जास्ती, तुमच्या युट्यूब मार्फत आलं तर पाच हजार कमी करू.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. दाताला कसे दादा?
सहा सात हजार.
दाताला सहा सहा आहे मित्रांनो.
कामाची फुल गॅरंटी.
कामाची फुल गॅरंटी आहे म्हणाली. तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकाहत्तर एकोणीस झिरो एक.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकाहत्तर एकोणीस झिरो एक. तर मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता, तुमच्या समोर आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. ठीक, पाहू शकता आपल्या चॅनल खूपच माग मागणी आहे बारक्या वासराची. क्वालिटी तुमच्या समोर आहे. एक जांभळ्यामध्ये, एक तांबड्यामध्ये आहे. तर काय सांगली व्हायची किंमत दोन्हीची?
पन्नास हजार.
दोन्हीची पन्नास हजार. किती वर्षाचे आहेत?
दोन दोन वर्षाच आहे.
दोन दोन वर्ष आहेत. कामाला पिटीले का?
नाही.
अं, दाताला कसे आहेत आता? अवदातामध्ये आहे. तुमचं गाव कोणतं आहे? तुमचा फोन नंबर सांगा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी
हा,
पंचेचाळीस
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी
पंचावन्न सत्तर एकेचाळीस.
पंचावन्न सत्तर एका एकाहत्तर. तर कोणाला पाहिजे असेल मित्रांनो, नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता, खूप चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो आज आपल्या वसमत तालुक्याच्या वसमत बाजारामध्ये अवदातामधले गोरे खूपच आलेले आहेत. तर काय सांगली व्हायची किंमत?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार किंमत सांगायची आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हो.
आणि दाताला कसे आहेत आता?
अवधातच.
दाताला अवदात आहे आणि कामाला पिटीला गाडी वखरा काय धरलेलं नाही, गाडी वखरा लावलेली नाही मित्रांनो, कामाची गॅरंटी नाही.
नाही नाही, लावलं नाही. नाही नाही काही.
तर सांगायची किंमत आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तुमचं गाव कोणतं आहे?
गिरगाव.
तालुका जिल्हा हिंगोली जिल्हा आणि वसमत तालुका आहे ना?
वसमत. हो.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो नऊ शेहेचाळीस एकावन्न.
हां हां. मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. दोन वर्षाच्या आहेत, कामाची गॅरंटी नाही. चांगल्या क्वालिटीचे गोरे आलेले आहेत, क्वालिटी तुमच्या समोर आहे. ला- लाल कंदरामध्ये येते ना?
लाल कंधारी.
लाल कंधारामध्ये येते मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. तर काय सांगली व्हायची किंमत सूर्य?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार किंमत सांगायचं. आणि किती वर्षाचा असणार ते?
हे दीड वर्ष, दीड वर्ष.
एक वर्षाचा आहे का? दीड वर्षाचा आहे. अवदातात आहे ना मात्र? अवदातामध्ये आहे. न- कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
चौऱ्याण्णव एकवीस झिरो आठ पंचावन्न दहा.
कमी जास्त किंमत होईल.
हो.
मित्रांनो पंचवीस हजार सांगायची आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे त्यांचा, तुम्ही कॉल करू शकता. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता, जांभळ्या कलरमध्ये गोरे एक नंबर आलेला आहे. क्वालिटी तुमच्या समोर आहे. तर दादा किंमत काय सांगली याची?
तीस हजार.
तीस हजार सांगायची आहे. दाताला कसे आहेत दादा?
दात केलाच नाही.
दादा अवदातामध्ये आहे.
आव दात.
कामालाची गॅ गॅरंटी लावलंच नाही कशाला.
नाही नाही, लावलंच नाही.
तर अं, तुझं गाव कोणतं आहे दादा?
अं, वाघीसिंगी.
तर तुझा फोन नंबर सांग.
अठ्ठावीस तीस एक्क्याण्णव वीस शेहेचाळीस.
हां, तीस हजार सांगायचे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
कमी जास्त.
व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. अं, उ- लात मारीत नाही, होत नाही, गॅरंटी पक्की राहील.
नाही नाही, काहीच नाही.
कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे त्यांचा, तुम्ही कॉल करू शकता. एक नंबर जांभळ्या कलरमध्ये गोरा आहे.
अजून सुद्धा दात केलेलं नाही त्यांनी.
ती- अवदातामध्ये मित्रांनो क्वालिटी एक नंबर आहे, पाहू शकता तुम्ही. अवदातामधला वासरू आहे. तर सूर्य काय सांगली किंमत त्याची?
त्याची पस्तीस हजार सांगितली.
सांगायची पस्तीस हजार, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हो, येस.
हं, दाताला कसं आहे? अवदात आहे.
दाताला अवदत आहे. हो.
आणि तुमचं गाव जिल्हा सांगा.
गाव आहे माळोटा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
तुमचा फोन नंबर.
सत्त्याण्णव सदुसष्ट झिरो एक एकोणसाठ सत्तावीस.
तर सूर्य कामाला पेटीला अजून कामाला लावलेली नाही.
काहीच नाही अजून. नाही.
तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, तुम्ही कॉल करू शकता. क्वालिटी तुमच्या समोर आहे.
जांभळ्या कलरमध्ये मित्रांनो, हाईटला पाहू शकता एक नंबर आहे, अवधातला वासरू आहे. मित्रांनो पाहू शकता मित्रांनो खूप चांगल्या क्वालिटीचं गोर आलेलं आहे. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता खूप चांगल्या क्वालिटीचे गोर आलेले आहे मित्रांनो. तर गोऱ्याचा स्पेशल व्हिडिओ येणार आहे. खूप चांगल्या क्वालिटीचे गोरे आलेले आहे, तुम्ही पाहू शकता. आणि काकानं खूप चांगल्या क्वालिटी क्वालिटीचे गोरे मित्रांनो आपल्या वसमत तालुक्याच्या वसमत बैल बाजारामध्ये आणलेला आहे. गावरामध्ये येते ना काका? हे गावरामध्ये आहे. काका किंमत काय सांगली व्हायची?
पासष्ट.
पासष्ट हजार सांगायची, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. आता दाताला कसं आहे आणि सध्या कामालाची गॅरंटी काय?
चार दात आहे. गाडीला वखराला.
गाडी वखराला धरलेलं आहे पक्क आणि वखराला दगड दगड बांधून दिवसभर चालते,
नाही, दिवसभर हलत नाही.
मग दिवसभर आणलं नाही का? मग आता चालते.
हो.
तुमचं गाव कोणतं आहे?
एकुरका.
एकुरक्याचे आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याहत्तर सतरा झिरो पाच.
हां हां तर व्यवहारामध्ये कमी जास्त किंमत होईल.
हो हो.
मित्रांनो नंबर दिलेला आहे त्यांचा, तुम्ही कॉल करू शकता. क्वालिटी तुमच्या समोर आहे मित्रांनो. हाईटला पण अंगात पण पाहू शकता. एकटं गोरा आहे यांच्यापाशी, तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. गाव एकुरका आहे, आपल्या जवळचेच आहेत. ठिकाणी पाहू शकता खूप चांगला क्वालिटीचा जांभळा कलरचा जोड आलेला आहे मित्रांनो. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे, खांदे शिंगाला पण एकसारखा आहे. खूप मोठ्या मापाचा जोड आहे, शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. तर पाहूया सूर्य काय सांगली व्हायची किंमत?
दीड लाख सांगितले.
दीड लाख रुपये किंमत सांगायला. आणि दाताला कसे जात आहे?
जुडलेले आले.
दाती आलेले आहेत. आणि तुमचं गाव आणि तालुका जिल्हा सांगा.
गाव पिंपरी देशमुख, तालुका जिल्हा परभणी.
हां, तर तुमचा फोन नंबर सांगा सूर्य.
सत्याऐंशी सहासष्ट शहात्तर बेचाळीस पंच्याहत्तर.
सत्याऐंशी सहासष्ट शहात्तर बेचाळीस पंच्याहत्तर. आणि कामाची गॅरंटी कशी?
फुल गॅरंटी.
उम उमाट्या
उमाट्या कशाला बी.
कशाला बी लावून.
उमाट्या संपूर्ण गॅरंटी पक्की आहे. आणि दादा लात मारीत नाही, डुवत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील ना?
नाही, काहीच काहीच नाही.
पूर्ण पूर्ण पूर्ण.
तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, तुम्हाला तर माहिती आहे शेतकऱ्याजवळ म्हणजे संपूर्ण कामाची गॅरंटी पक्की खात्री असते. नंबर दिलेला आहे त्यांचा, तुम्ही कॉल करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी या ह्या बाजारामध्ये एकटे गोरे खूपच आलेले आहेत. क्वालिटी तुमच्या समोर आहे मित्रांनो. हाईटला पण पाहू शकता एक नंबर आहे. काय सांगली हो किंमत त्याची?
चाळीस हजार.
चाळीस हजार सांगायची आहे. दाताला कसे आहेत आता? दाताला दोन आहे. आणि कामाची गॅरंटी कशी?
कामाचे लावलेले साधन.
म्हणजे गाडी वखरा लावलेली आहेत. तर गाडी वखरा लावलेली आहे मित्रांनो, दाताला दोन आहे. पाहू शकता चाळीस हजार किंमत सांगायची आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तुमचं गाव कोणतं आहे?
रेणकापूर.
रणकापूरचे आहे. तुमचा फोन नंबर सांगा सूर्य.
पंच्याण्णव अठरा एकतीस एकसष्ट झिरो चार.
कमी जास्त किंमत होईल.
हो होईल.
मित्रांनो शेतकऱ्याचा गोरा आहे, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. कामाची गॅरंटी, गाडी वखरा लावलेली आहे पक्क. पाहू शकता जोड एक नंबर जोड आलेला आहे. खूप मोठ्या मापात जोड आहे मित्रांनो. गावरांमध्ये जोड येते. हाईटला पण अंगात पण पाहू शकता एक नंबर आहे. काय सांगली हो सूर्य किंमत त्याची?
एकतीस.
एक लाख तीस हजार रुपये किंमत सांगायला. आणि दाताला कसे जात आहे?
आले तर
दाती आलेले आहेत. कामाची गॅरंटी उमाट्या का दगड बांधून?
वाट्या दोन माणसं उभे केले तरी चालले.
तर उभाट्या कामाची गॅरंटी पक्की राहील. तुमचं गाव आणि तालुका जिल्हा सांगा.
तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली, गाव सिंदगी.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणतीस एकेचाळीस सत्याऐंशी झिरो तीन.
पंच्याण्णव एकोणतीस एकेचाळीस सत्याऐंशी झिरो तीन. तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. एक नंबर जोड आहे मित्रांनो, कामाची गॅरंटी पक्की आहे.
लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील ना? नंबर दिलेला आहे त्यांचा, तुम्ही कॉल करू शकता. शेतकऱ्याचा जोड आहे, पाहू शकता क्वालिटी एक नंबर आहे. मित्रांनो, आपल्या वसमत वसमतमध्ये खूप चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो गोरे आलेले आहेत. क्वालिटी तुमच्या समोर आहे. काय सांगली हो सौर्य किंमत त्याची?
पन्नास हजार.
सांगायची पन्नास हजार. दाताला कसं आहे?
दो दूध आहे.
दाताला दोन आहे. आणि कामाची गॅरंटी कशी आहे?
वखराला चालते, गाडीला चालते.
गाडी वखरा धरलेलं आहे पक्क, लात मारित नाही, डुवत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
हो हो. काहीच नाही, शंभर टक्के गॅरंटी.
तुमचं गाव कोणतं आहे?
हो. धार.
अं, तुमचं नाव सांगा, फोन नंबर सांगा तुमचा.
गजानन माधवराव सुके. अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर बासष्ट सहासष्ट पासष्ट.
व्यवहारामध्ये कमी जास्त किंमत होईल, कामाची गॅरंटी पक्की आहे.
होईल होईल.
मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता.
हो हो.
व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी पाहू शकता अं, आपले अं, कवट्याचे व्यापारी आहेत मित्रांनो, गजानन खराटे. तर क्वालिटी पाहू शकता बैलाची एक नंबर आहे. वसमतीमध्ये घेऊन आलेले आहेत. हाईटला पण अंगात पण पाहू शकता, पाठीमागं दोन्ही बाजून पण क्वालिटी एक नंबर आहे. हाईटला पण अंगात पण खाली शिंगाला पण एकसारखे आहेत. तर पाहूया काय चांगली किंमत याची.
दोन दहा.
दोन लाख दहा हजार रुपये किंमत सांगायला. आणि दाताला कसे येतात हे?
चार चार.
कामाची गॅरंटी उमाटी आहे का?
सगळ्या कामाचे.
सगळ्या सगळ्या कामाची गॅरंटी पक्की आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर पासष्ट अठ्ठ्याऐंशी झिरो पाच.
व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
होईल.
मित्रांनो पाहू शकता दोन्ही साईड नंबर पाहू शकता, एक नंबर आहे. दोन लाख दहा हजार रुपये किंमत सांगायला, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याचा हा जोड आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. तर तुम्हाला दाखवतो दोन्ही साईडनं पण मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर अं, संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करेल. अं, दादा गाव कोणतं आहे तुमचं?
चुडावा.
चुडवायचे आहेत. आणि अं, दाताला कशा दाता जोड आहे? कडदात्यामध्ये आहेत. आणि कामाची उभाटी गॅरंटी पक्की राहील.
हो, पक्की गॅरंटी.
तर अं, तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याऐंशी एकोणतीस अठ्याहत्तर सदुसष्ट एकोणचाळीस.
किंमत किती म्हणली?
दीड लाख.
दीड लाख रुपये किंमत सांगायला. तर तर अं, कामाची गॅरंटी पक्की आहे, दात मारती नाही, डुवत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील. अं, तर पुन्हा एकदा नंबर सांगा.
शंभर टक्के गॅरंटी. त्र्याऐंशी एकोणतीस अठ्याहत्तर सदुसष्ट एकोणचाळीस.
मित्रांनो कोणाला हा जोड पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. अं, संपूर्ण कामाची गॅरंटी पक्की राहील. वसमतचा आजचा वसमतचा बैल बाजार संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तोपर्यंत चॅनल पण नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. उद्याचा कोणता बाजार ते कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. संपूर्ण शेतकऱ्याची आणि व्यापारीची बैल तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आपल्या जवळपास या शेतकऱ्यापर्यंत पोहोचला पाहिजे, त्यामुळे शेअर करा. व्हिडिओ इथं थांबवतो, भेटूया आपण उद्याच्या बाजारामध्ये.